आता अजितदादा बाजूला गेले म्हणजे नुसतं एकाच बाजूने अजितदादा कर्ज दे, अजितदादा नुसती कर्ज मिळवणारी व्यवस्था नाही. कारखाना तुम्हाला चालवायचा आहे, प्रपंच मला, माझा प्रपंच मला करायचा आहे. तुम्ही एवढ्या सगळ्या निवडणुका चालल्या, तुमचे पैसे घालवले कुठं? दोन हजार चौदाची निवडणूक झाली की पैसे गेले, दोन हजार एकोणीसची निवडणूक साखर कारखाना घोडगंगेने वापरलेली व्यवस्था आहे, लक्षात ठेवा. आणि आपण जर बोललो ना, मी दादा पाटील फराटे जाऊ द्या, माझा विषय ना, मी राजकारणातला माझा अखंड प्रवास झालाय, परंतु कुणीच बोलणार नाही, मी सोडून कुणीच बोलत नाही या व्यवस्थेवर. आणि तुम्ही सगळ्यांनी बोलावं ही माझी तळमळ आहे त्याच्या मागची. मला राजकारणात काय मिळेल नाही मिळेल, परंतु आपण कुठंतरी ह्या गोष्टींचा विचार व्हायचा, बरोबर आहे का? तुम्हीच त्यांना उलटे प्रश्न विचारले पाहिजे. बापू तुम्ही सांगत होता कुठल्याच प्रकारचं कर्जाची थकबाकी नाही, मग हा कारखाना अडचणीत कसा आला? मार्च एकतीस मार्चला कारखाना नफ्यात होता, कालच्या एकतीस मार्चला जर तोट्यात गेला, तोट्यात गेला कसा? तुम्हाला एवढा ऊस असून ते नुसतेच म्हणतात कोजन उशिरा झालं, कोजनला पाच चारशे चार पाच रुपयाचा माझा करार झाला, बरोबर आहे का नाही? नेहमीच आहे त्यांचं. कोजनचा करार उशिरा झाला, पाच चार रुपये नव्याण्णव पैशांनी सरकारने आमचा करार केला आणि बाकीच्यांचा सहा रुपयाने केला. पण चार रुपये नव्याण्णव पैसे करार करणारे सुद्धा साखर कारखाने तेरा आहेत. त्या लोकांनी इफिशियन्सीपेक्षा जास्त कारखाने चालवले, त्यांना सुद्धा नफा झालाच. म्हणजे त्यांना ऊस द्यावा.